मंडळी, असे म्हणतात, सीता ध्यानपूर्वक असे नामस्मरण करीत असे की झाडांच्या पानापानातून रामध्वनी निघत असे. Dev Desh Ani Dharmaच्या या भागात आपण रामनामाचे महत्त्व समजून घेणार आहोत एका गोष्टीद्वारे. एकदा प्रभू रामचंद्रांच्या मनात एक कुतूहल उत्पन्न झाले. मीही पाहतो की माझ्या स्पर्शाने दगड तरतात की नाही, असा विचार करून प्रभू रामचंद्र समुद्रकिनाऱ्यावर आले. तेथे त्यांनी काही दगड समुद्रात टाकले तर ते सर्व पाण्यात बुडाले. प्रभूंना आश्चर्य वाटले की असे का झाले? माझे नाम घेऊन टाकलेले दगड तर तरले होते. हनुमंत हे पाहत तिथेच होते. रामांनी हनुमंताला विचारले, तेव्हा माझ्या नावाने दगड तरले होते, आज मी स्वतः हाताने दगड फेकले तर ते सर्व बुडाले. हनुमंता, असे का झाले? हनुमंत म्हणाले, भगवान, हे तर स्वाभाविकच आहे. ज्याला प्रभू रामचंद्र स्वतः फेकून देतात तो कसा बरे तरेल? ज्या दगडांना आपण हातातून टाकून दिले ते बुडाले. ज्यांना आपण आपला म्हणविता, ज्यांचा स्वीकार करता ते कधीही बुडू शकत नाहीत. ज्या दगडाने समुद्रावर सेतू बांधला गेला तो प्रत्येक दगड तुमचे नाव घेऊन समुद्रात टाकला होता. त्यामुळे रामनामामुळे ते सर्व दगड तरले. रामनामात प्रचंड शक्ती आहे. धर्माचे पालन, रामासारखे वर्तन व रामाचा गुण आपल्या जीवनात उतरविण्याचा प्रयत्न करणे हीच रामाची सर्वोत्तम पूजा होय. राम अवतार हा केवळ राक्षसांना मारण्यासाठी झाला नव्हता, तर मानवाला आदर्श मानवधर्म समजवण्यासाठीही झाला होता. श्रीरामांच्या नामाने आजपर्यंत अनेकांचा उद्धार झाला. नामजपाचा महिमा काही निराळाच आहे. नामजपाने कुंडलीतील ग्रहही बदलून जातात अशी मान्यता आहे. तर मंडळी, घेताय ना तुम्ही नाम? बोला जय जय राम.